नमस्कार मंडळी, अलकाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता घाटी मसाल्याचाच, पण तो अर्धवट केला होता कारण एवढा मोठा व्हिडिओ टाकणं शक्य नव्हतं. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये मसाले सगळे कसे भाजलेले आहेत, खडे मसाले वगैरे कसे भाजलेले आहेत, कोरडे मसाले कोणते भाजलेत, तेलामध्ये कोणते तळलेले आहेत, हे मी सगळं दाखवलेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मी डंकावरती नेऊन मसाला कसा कुटतात ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि कालचा जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार आहे, तर तोही बघून घ्या. हा का कांदा मी तळलेला कसा आहे, खोबरं तळलेलं आहे, मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत, हे सगळं मी दाखवलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला दोन्ही व्हिडिओ बघावे लागतील. तर सगळी तयारी झालेली आहे. तर आज आपण जाणार आहोत डंकावरती मसाला कुटायला. आपल्या घरापासून दहा मिनिटावरतीच आहे डंक हा. तर चला तर मग, शेवाळे मसाले मसाले कांडप म्हणून आहे. तर हे खूप वर्षापासून यांचं दुकान आहे इथे. आधी आधारवाडी जेलच्या तिकडे होतं आणि आता इथे आधारवाडी आणि नितीनगरच्या मधोमध आलेलं आहे हे दुकान. तर खूप वर्षापासून यांच्याकडे मसाले बनवत आहेत. तर हे यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या मिर मिरच्या मिळतील तुम्हाला, सगळ्या प्रकारचे मसाले, खडे मसाले वगैरे सगळंच मिळेल तुम्हाला.
ही जवळ दाखवा ही. ही
बघू शकता किती प्रकारच्या मिरच्या आहेत ते. आणि रेडीमेड मसाले जर तुम्हाला पाहिजे असतील तर तेही मिळतील. मिरची पावडर, मालवणी मसाला, घाटी मसाला, सगळे मसाले यांच्याकडे मिळतात. शिवाय यांच्याकडे चुलीवरती आपले मसालेसुद्धा भाजून मिळतील. तर अशा पद्धतीने त्यांचं हे दुकान आहे इथे. आणि ते दरही त्यांनी लावलेले आहेत. मिक्स मसाला साठ रुपये किलो, हळद साठ रुपये किलो, कांदा लसूण मसाला म्हणजे घाटी मसाला ऐंशी रुपये किलो, हे असे दर लावलेले आहेत त्यांनी. आणि ते हळदीचं सेक्शन आहे, इथे फक्त हळदच कुटली जाते, बघू शकता तुम्ही. आता हे मसाल्याचं वजन करून घेते मी आधी, कुटायच्या आधी फक्त खडे मसाले आणि गरम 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 मसाले आणि मिरची पावडर. तर पाच किलो चारशे चोप चोपन्न ग्रॅम असा मसाला आहे. तर आधी आपला मसाला कुटायला घेतलेला आहे. सगळे गरम मसाले आणि मिरची हे एकत्र ते कुटणार आहेत. तर घाटी मसाला कसा तयार होतो हे बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि मिरच्याही आपल्या मस्त वाळलेल्या आहेत, खळखळ असा आवाज येतो, छान कुटलेल्या आहेत मिरच्या.
बारीक व्हायला लागलेला आहे मसाला आपला, बघू शकता तुम्ही. आणि इथे उभं राहणं सुद्धा शक्य नाहीये, खूप ठसका आणि शिंका येत आहेत. पण हे कसे काम करत असतील काय माहिती, खूप कष्टाचं काम आहे हे. आणि तेही दिवसभर त्यांना याच्यातच बसावं लागतं, त्याच्याजवळ उभं राहणं सुद्धा शक्य नाहीये आपल्याला. बऱ्यापैकी मसाला बारीक झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. ती दीदी म्हणाली मलाही व्हिडिओमध्ये यायचंय, मी बसते थोडा वेळ, म्हणून ती बसलेली आहे, इथेच कामाला आहे ती. बऱ्यापैकी बारीक झालेला आहे मसाला. आता हे चाळून घेणार ते मसाला आधी, मीठ टाकून घेत आहेत. बघू शकता चाळणीमध्ये टाकलेला आहे मसाला आणि चाळून घेत आहेत. आणि जे काय वरती राहतं ना सगळं जाडसर असं, ते पुन्हा यंत्रात ते टाकून घेतील पावडर यंत्रामध्ये आणि पुन्हा ते कुटून घेतील. बघू शकता हे जाडसर जे आहे ना ते परत ते मशीनमध्ये टाकतील. बघू शकता खूप बारीक झालेली आहे पावडर एकदम.
मसाला हातात घेऊन आता बारीक चाळून दाखवा.
आणि यांची खासियत आहे लसूण, खोबरं, कांदा आपण जे टाकतो ना ते यांच्या मसाल्यात अजिबात दिसत नाही, खूप छान कुटून देतात. मी खूप वर्षापासून यांच्याकडे मसाला घेते. हा सगळा मसाला ते चाळून घेतील आधी आणि त्याच्यानंतर कांदा, लसूण आणि खोबरं मिक्स करणार आहे. तर आता झालेलं आहे सगळं चाळून वगैरे. आता आपला चाळलेला जो मसाला आहे तो टाकून घेतात त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात आधी खोबरं टाकून घेणार, कारण खोबरं बारीक व्हायला जरा वेळ लागतो.
आणि मसाला पूर्ण तयार झाल्याच्या नंतर बघा तुम्हाला जराही कसले खोबऱ्याचं कण दिसणार नाही किंवा लसणाचं दिसणार नाही. खूप छान मसाला बनवतात हे. आता थोडा थोडा मसाला टाकून ते खोबरं मिक्स करून घेतील आधी. आता लसूण टाकून घेतात. अशी थोडी थोडी चटणी टाकत त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेणार ते मिरची पावडर हे सगळं टाकून. आता कांदा टाकताय, कांदा मिक्स करून घेतात. सगळाच मसाला टाकून घेतला त्यांनी. आता सगळं मिक्स करणार आहे, सगळं एकजीव करून घेणार. वेळ तर लागतोच थोडा. आता हे कांदा तळल्याच्या नंतर जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ना, तेही मी मसाल्यामध्ये टाक टाकायला सांगितलेलं आहे.
बघा ना तुमच्या हिशोबाने.
तेलकट मसाला छान होतो अगदी, कारण बाकीचे मी मसाले कोरडे भाजलेले आहेत ना, तेही तळून घेतले असते तर एवढं टाकायची गरज नाही, पण कुटताना त्यांना त्रास होतो म्हणून मी हे काही मसाले कोरडेच भाजलेले आहेत. सगळं तेल टाकून घेतले आणि आता हे सगळं एकजीव करून घेतील.
अशा पद्धतीने आपला घाटी मसाला तयार झालेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर झालेला आहे आपला मसाला, बघू शकता. आता याचं वजन करायचं आहे. तर आधी आपला साडेपाच किलो होता आणि कांदा लसूण खोबरं मीठ टाकून आठ किलो एकशे छप्पन्न ग्रॅम झालेला आहे. तर मंडळी, आपला हा मसाला तयार झालेला आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला घाटी मसाला ते नक्की सांगा. धन्यवाद.